हे असे पाच पाच रुपये. ओके, इथे पण आहेत ते.
हे दहा रुपयाला आहे.
हे दहा रुपयामध्ये इकडे आहेत ते.
हां,
हे कुठले? हे सर्व राखी वीस रुपये.
वीस रुपया.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो दोन रुपयाला पण राखी इथे अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
हे देखिए
हे बघा, असे पण काही पॅटर्न्स आहेत फ्रेंड्स फॉर एव्हर करून. असे पण काही डिझाईन आहेत.
रुद्राक्षमध्ये आहे साठ.
ही रुद्राक्षमध्ये आहे काय? ही कशी? ओके, अशी पण आहे काय? ओके. आणि हे एक्झॅक्टली काय असे आहेत ते? हे पण राखीच आहे, म्हणजे साईज जेवढी पाहिजे तेवढी मिळून जातील.
हां भेटेल.
हे लहान मुलांसाठी अशा राखी आहेत ते बघा.
ह्याच्यामध्ये पेन्सिल आहे,
ओके, पेन्सिल सोबत आहे. असे पण आहेत. आणि याच्यामध्ये सिंगल पीस सुद्धा घेऊ शकतो ना आपण.
घेऊ शकतो.
असे पण काही पॅटर्नमध्ये आहेत. ते कृष्णाच्या पॅटर्नमध्ये पण आहे. रामचे, राम आणि सीता, श्रीराम आणि खूप सुंदर अशी राखी आहे पहा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या वेळेला आपण गेलेलो गणपती बाप्पासाठी सुंदर सुंदर असे दागिने पाहायला गेलेलो, तर ती व्हिडिओ नक्कीच बघा. तर आपण आज या व्हिडिओच्या मधून दाखवणार आहोत, काय दाखवणार आहोत?
राखी.
तर आता भाऊ बहिणींचा सण येतोय, तो म्हणजे पुढच्या महिन्यात एकोणीस एकोणीस तारखेला येतोय ना, एकोणीस ऑगस्टला येतोय.
रक्षाबंधन एकोणीस तारखेला.
तर त्यासाठी स्पेशली काही राखी लागते, तर त्यासाठी आपण आलो आहोत मालाड पश्चिमेला ना, मालाड वेस्टला आलो आहोत निर्मल जनरल स्टोर्स या ठिकाणी. हे जे शॉप आहे मामलेदारवाडीमध्ये, याचा ॲड्रेस तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसत असेल. त्यासोबत याचं लोकेशनसुद्धा मी मेन्शन करून ठेवीन. तर आपण या ठिकाणी बरेच सारे राखींचे कलेक्शन पाहणार आहोत. आणि इकडे राखीची सुरुवात होते किती?
पाच रुपयापासून
पाच रुपयापासून सुरुवात होते राखीची सुरुवात. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
परत व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. समोर तुम्ही पाहू शकता सारस्वत बँक आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे हे निर्मल जनरल स्टोअर. आता या ठिकाणी आपण पाहूया आपल्याला राखीचे कलेक्शन काय काय पाहायला मिळतात. तर हे समोर दादा उभे आहेत, आता या दादांना विचारूया आपण राखीच्या यांच्याकडे काय काय कलेक्शन आहेत ते. तर दादा, आपलं सर्वात पहिलं नाव?
माझं नाव विकी, विकी विश्वकर्मा.
ओके ओके. आणि आपलं आमच्या चॅनलवरती तेजस्विनी आणि रोहन व्लॉग या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्याकडे राखीचे कलेक्शन म्हणजे राखी किती रुपयापासून सुरुवात होतात?
पाच रुपयाचं.
पाच रुपयापासून सुरुवात होतात. ओके. आणि तुमचे आता किती वर्ष झाली या शॉपला तरी?
हे वर्ष झालं, वीस वर्ष झालं.
वीस वर्ष झाली. म्हणजे राख्यांचं तुमचं हे पूर्ण दरवर्षी.
हां
ओके. तर मग आपण सुरुवात करूया राखी दाखवायला. चला सुरुवात करा. कुठल्या पाच रुपयापासून सुरुवात आहे तुमच्याकडे राखीला? हे असे पाच पाच रुपयाला आहेत काय? ओके
हां, वेगळे वेगळे कलर आहे.
ओके.
त्याच्यानंतर पुढे बघायला गेलं अजून
ये देखिए
हे बघा, असे पण काही पॅटर्न्स आहेत फ्रेंड्स फॉर एव्हर करून. समजा कोणाला आता फ्रेंडशिप पण येते ना, फ्रेंडशिपसाठी फ्रेंडशिप बँड पण आले त्यांच्याकडे.
Thirty rupees.
Thirty thirty रुपीजला आहे बघा.
हे पण थर्टी रुपीज.
हे बघा, असे पण काही बँड्स आहेत फ्रेंडशिप बँड थर्टी थर्टी रुपीजमध्ये. हे असे पण काही राखी आहेत हे बघा. हे बघा, असे पण काही राखीचे पॅटर्न्स आहेत. हे कसे?
जय श्री श्याम.
ओके, हे नाईंटी रुपीजला काय?
नाईंटी रुपीज.
नाईंटी रुपीज आहे पर पीस. बघा, असे पण काही डिझाईन्स आहेत.
हे पण नाईंटी.
काहीतरी मेन्शन आहे, काहीतरी लिहिलं आहे याच्यावर, खाटू श्याम.
खाटू श्याम.
ओके, हे बघा, असे पण काही आहेत.
हे पण आहे
हे बघा, असे पण काही राखी आहेत खूप सुंदर सुंदर, पन्नास पन्नास रुपयाला आहे.
फिफ्टी रुपीज,
हे बघा, असे पण काही आहेत, हे सिक्स्टी सिक्स्टी रुपीजमध्ये आहेत.
सिक्स्टी रुपीज,
हे सिल्वर प्लेटेडमध्ये बघा, एटी रुपीजला सिल्वर कलरमध्ये.
eighty rupees.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो दोन रुपयाला पण राखी इथे अवेलेबल आहे त्यांच्याकडे. हे बघा, असे सारे दोन रुपयाचे पण आहेत राखीमध्ये पॅटर्न्स, असे काही पॅटर्न्स आहेत दोन रुपयामध्ये. हे बघा, असे पण काही आहेत. हे सगळे दोन दोन रुपयामध्ये आहेत इकडे जे आहेत ते. हे पण हे पण काही आहेत ते हे बघा दोन रुपयामध्ये आहेत या पॅटर्न्समध्ये. हे कुठले? हे सर्व राखी वीस रुपयाला.
वीस रुपये, वीस रुपयाला.
ओके, वीस रुपयाला.
आणि इकडे पण आहे, हे दहा रुपयाला आहे.
ओके, इथे पण आहेत ते. हे दहा रुपयामध्ये इकडे आहेत त्या.
हां, हे दहा रुपये आहे, हे वीस रुपये आहे, हे पण दहा रुपये आहे.
हे बघा, हे दहा रुपयामध्ये, हे वीस रुपयात. ओके, ही दहा रुपयामध्ये.
हां,
हे रुद्राक्षमध्ये आहेत ते,
हे वीस रुपये आहे, वीस रुपयाला.
हे पण वीस रुपयाला. ओके,
वीस आहे, पंचवीस आहे,
ही पंचवीसला आहे. ओके,
दहा रुपये आहे, दहा रुपये आहे.
हे दहा रुपयाला आहेत का? ओके,
हे दहा आहे, ही पंधरा रुपये आहे.
ही पंधरा रुपयाला.
हां,
ओके,
आणि याच्यामध्ये वेगळे वेगळे आहे सगळं.
याच्यामध्ये पण आहेत.
हां,
हे काही कलेक्शन आहेत. हे किती पासून स्टार्ट आहे?
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपयाला.
हे तीस रुपयाला. याच्यातली कुठली घेतली तीस रुपयाला काय? ओके, आणि हे समोर आहेत ते हे शंभर शंभर रुपयाला.
हे शंभर रुपये आहे.
आणि या ठिकाणी काही पाह- पाहतोय मी, हे जे किती कितीला आहेत हे समोर आहेत ते?
सर्व पैतीस आहे, पैतीस चाळीस.
हे पस्तीस पस्तीस रुपयाला, पस्तीस चाळीस.
हां, पैतीस चाळीस अलग अलग आहे.
ओके, वेगवेगळा रेट आहे.
हां, आणि हे पण आहे दीडशे रुपये आहे.
ओके, अं, या ठिकाणी ओके, ही दीडशे रुपयाला समोर आहे ती. ओके, हे सर्व शंभर रुपयाला.
हां, हे सर्व शंभर रुपये आहे. वेगळे वेगळे क्वालिटी.
ओके, आणि खाली आहेत ते हे
हे सर्व पै पस्तीस चाळीस चाळीस.
ओके पस्तीस चाळीस रुपयाला. हे बघा, याच्यामध्ये पस्तीस चाळीस रुपयाला आहेत.
हे पण आहे.
हे बघा, असे पण काही आहेत.
ए सुनो भैया, तीन छतरी चाहिए, एक सौ अस्सी रुपये बोल रहे हो.
हे कसे आहेत? हे कसे?
ही आहे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला एक. ओके, हे दोनशे दोन दोनशे रुपयाला आहे. असे पण काही डिझाईन आहे ते बघा.
एकशे साठला आहे.
हे एकशे साठला आहे. ओके, असे पण काही डिझाईन आहेत.
रुद्राक्षमध्ये आहे.
ही रुद्राक्षमध्ये आहे काय? ही कशी?
साठ रुपये.
ही साठ रुपयाला. ओके,
हा, दोनशे रुपयाला रुद्राक्ष.
ही पण पूर्ण रुद्राक्षमध्ये आहे काय?
हा,
ही लॉकेट टाईप आहे की कसं आहे?
ती माला टाईप आहे, माला टाईप.
ओके, माळा टाईप आहे, म्हणजे हातात पण वेअर करू शकतो ही. ओके, अशी पण आहे काय? ओके, ही किती? दोनशे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये.
ओके,
ही पण सेम आहे, एकशे चाळीसमध्ये.
ही पण सेम आहे काय? ओके, ही एकशे चाळीसला आहे.
हां, क्वालिटी क्वालिटी कमी.
मग त्याच्यात थोडी क्वालिटी थोडा कमी असेल. ठीक आहे, ही एकशे चाळीस रुपयाला आहे.
ऑनलाईन मारे.
आणि हे एक्झॅक्टली काय असे आहेत ते? हे पण राखीच आहेत.
हां,
हे कसे?
तीस रुपये आहे.
तीस रुपयाला. ओके,
हे याच्यामध्ये हे पण आहे
असे पण आहेत.
लेडीज वेअरमध्ये.
ओके, लेडीज वेअरमध्ये
हां, साठ रुपये, सत्तर रुपये.
हे साठ रुपयाला, हे साठ रुपयाला.
हे पण साठ आहे.
ओके, हे पण साठ रुपयाला. हे बघा, अशी काही डिझाईन्स आहेत. हे सत्तर रुपयाला आहेत. असे पण काही डिझाईन्स आहेत.
आणि प्लेट्स वगैरे पण आहे.
ओके, हा हे कोणाला गिफ्ट्स वगैरे द्यायचं असेल त्यासाठी अशी प्लेट्स पण आहे.
हां
हे कशी आहे एक प्लेट?
हां, साठ रुपये.
साठ रुपयाला का? ओके, साठ रुपयाला.
हे याच्यामध्ये साईज आहे
ओके, मोठ्या साईज पण मिळून जातील.
मोठा. हा, मोठा साईज पण भेटेल
ओके, असे पण आहेत, म्हणजे साईज जेवढी पाहिजे तेवढी मिळून जातील.
भेटेल.
बघा, असे काही साईजेस आहेत, बरेच सारे साईजेस आपल्याला मिळून जातील याच्यामध्ये.
आणि लहान मुलासाठी
ओके, हे लहान मुलांसाठी अशा राखी आहेत ते बघा.
याच्यामध्ये पेन्सिल आहे.
ओके, पेन्सिल सोबत आहे, राखी पण आहे आणि बरेच सारे याच्यामध्ये पण कलेक्शन आहेत.
हां
ते बघा, असे पण आहेत काही. हा खोडरबर आहे काय?
हां, रबर आहे, शॉर्पनर आहे.
हे बघा, असे पण काही आहेत राखी. ही कशी काय प्राईस आहे याची? लिहिली असेल ना? दीडशे रुपयाला काय? ओके, बघा, असे पण काही आहेत.
याच्यामध्ये लाईट पण आहे.
ओके, याच्यामध्ये लाईट आहे काय? ओके, याच्यामध्ये पण लाईट आहे. याच्यामध्ये पण लाईट असेल ना?
सर्वमध्ये लाईट आहे, सर्व जमेल लाईट.
अशी काही लाईट आहेत आतमध्ये.
याच्यामध्ये सर्व साईज आहे.
ओके, असे पण मिळतील, सिंगल पण पाहिजे असेल तर.
हां, सिंगल वन ते पण आहे.
याच्यामध्ये पण काही असे लाईट्स आहेत. असे काही तुम्हाला चॉईस करायचं करू शकता. असे पण काही आहेत.
बघा असे पण आहेत, जे पॅटर्न पाहिजे तुम्हाला मिळून जातील. आणि याच्यामध्ये सिंगल पीससुद्धा घेऊ शकतो ना आपण?
घेऊ शकता.
ओके, सिंगल पीस पाहिजे तरी घेऊ शकतो. इथे पण आपण पाहू शकतो बरेच सारे असे पॅटर्न्स आहेत राखीमध्ये. हे पण बघा, असे पण काही छान छान अशा राखी आहेत, असे पण काही डिझाईन्स आहेत, अशा टाईपमध्ये पण आहेत, असे पण काही पॅटर्नमध्ये आहेत. ते कृष्णाच्या पॅटर्नमध्ये पण आहे बघा, अशी पण काही सुंदर अशी राखी आहेत. असे काही डिझाईन्स आहेत, अशा प्रकारचे आहेत, असे काही डिझाईन्स आहेत. यामध्ये बरेच सारे पॅटर्न मिळून जातील तुम्हाला. हे बघा, हे वन बाय टू आहे काय?
वन बाय टू आहे. हां, लेडीज पण घालू शकता आणि जेंट्स.
ओके, जेंट्स पण आहे बघा. असे पण काही सुंदर असे अयोध्या रामचे, राम आणि सीता आहे, श्रीराम आणि खूप सुंदर अशी राखी आहे पहा. काय प्राइस असेल तर याची?
One seventy.
Okay, one seventy रुपीजमध्ये बघा, खूप सुंदर असे.
वन सेवन्टीमध्ये डबल आहे.
ओके, डबल मिळणार, लेडीज जेंट्स दोन्ही वेअर करू शकता ते बघा.
हां,
असे पण काही राखी आहेत खूप सुंदर अशा, हे बघा.
लेडीज, सर्व लेडीज राखी आहे.
ओके, सर्व लेडीज राखी आहेत काय? खूप सुंदर राखी आहे ते बघा. असे पण काही आहे ते बघा, या पण पॅटर्नमध्ये मिळून जातील तुम्हाला.
Seventy rupees double.
okay, seventy रुपीजमध्ये बघा, डबल याचे.
फिफ्टीमध्ये डबल.
फिफ्टीमध्ये डबल बघा, पन्नास रुपयामध्ये तुम्हाला डबल मिळून जातील राखी.
डबल. तुम क्या बार बार खोल रहे ले?
खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. असे पण काही इथे पॅटर्न आहेत बघा, असे पण खूप छान छान असे पॅटर्न्स आहेत राखीमध्ये.
अरे रुको ना, वीडियो बना रहे लो उधर बोल रहे हो तो तुम दरवाजा खोल दे, दरवाजा खोल दे.
हे बघा, असे झुमका टाईपवाले पण आहेत राखी, खूप सुंदर असे.
तीस रुपया, बीस रुपया,
हे तीस रुपयाला, वीस रुपयाला, ओके वीस रुपयाला बघा.
सॉरी
हे बघा, असे पण काही सुंदर सुंदर आहेत. हे पण किती?
Thirty six
Thirty six rupees. Okay, छत्तीस रुपयाला आहे बघा. असे पण काही पॅटर्न आहेत खूप छान छान असे. हे पण डबल याच्यात आहेत काय?
डबल आहे, फिफ्टी रुपीज.
डबलमध्ये, ओके, फिफ्टी रुपीजमध्ये.
हे पण आहे डबल,
असे पण काही आहेत डबलमध्ये, फिफ्टीमध्ये.
हे पण फिफ्टी आहे,
ओके, बघा असे पण आहेत काही, हे पण पॅटर्नमध्ये आहेत ट्वेंटी रुपीजला ना.
ट्वेंटी रुपीज़.
तुम्ही आता राखींचे कलेक्शन पूर्ण आम्हाला दाखवून झालात, तर आपल्याला इकडे तुमच्या शॉपमध्ये यायचं कसं?
मलाड स्टेशन से बहुत नज़दीक है, सीधा सीधा आप आएंगे ना, किसी को भी बोलेंगे मामलेदारवाड़ी, मामलेदारवाड़ी में जैसे एंटर करोगे पहला अपने ही दुकान दिखेगा.
ओके ओके
सामने सारस्वत बैंक है, उसके ठीक सामने अपना दुकान है.
ओके, चल, thank you.
Welcome sir.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे कलेक्शन, राखीचे कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर मी याचं लोकेशनसुद्धा मेन्शन करून ठेवीन खाली. त्यासोबत या व्हिडिओमार्फत तुम्हाला ॲड्रेससुद्धा तिकडचा दिसत असेल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा आणि या ज्या राखी आहेत त्यांचा म्हणजे लाभ घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे तुम्हाला राखी दोन रुपयापासून सुरुवात होती ना, दोन रुपयापासून राखी सुरुवात होते.
हा, दोन रुपये.
तर तुम्हाला सगळेच कलेक्शन या ठिकाणी दाखवले आहेत मी. तर या
आणि खूप छान छान राख्या आहेत, तुम्ही येऊन घेऊ पण शकता तिथे.
हां, आणि इकडे रिसेल आणि हो सॉरी रिटेलमध्ये आणि होलसेल दोन्ही ऑप्शन आहेत, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. जर तुम्हाला कोणाला समजा रिसेलिंग करायचं असेल त्यासाठी त्यासाठी सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि कोणाला विकत घ्यायचे असते स्वतःच्या भावांसाठी वगैरे त्यासाठी सुद्धा अवेलेबल आहे.
त्यासाठी पण आहे.
तर या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. चला तर मग असेच छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.